नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा वाटप संबंधी एक महत्त्वाचे असे अपडेट शासनाकडून आलेले आहे. आता ती नेमके अपडेट काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, खरीप दोन हजार चोवीसचे बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप पूर्णही झालेलं होतं. सोलापूर असेल, वाशिम असेल, या जिल्ह्यांमध्ये खरीप हंगाम म्हणजे जे प्रलंबित शेतकरी होते त्यांचं वाटप झालेलं होतं, परंतु धाराशिव जिल्ह्याचं अजूनही वाटप झालेलं नव्हतं. त्याच्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना याची प्रतीक्षा होती की सर्व जिल्ह्यांचा पीक विमा वाटप झाला, परंतु आपल्या जिल्ह्याचा नेमका पीक विमा वाटप कधी होणार. परंतु ही प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा वाटप येत्या तीन ते चार तारखेपासून चालू होणार आहे. कारण जे पीक विमा वाटप होतं ते थांबवलेलं होतं, परंतु धाराशिव जिल्ह्याचं आता लवकरच पीक विमा वाटप चालू होणार आहे. तर बघा, यासाठी पंचावन्न कोटी रुपयांचं जे पीक विमा आहे तो धाराशिव जिल्ह्यासाठी मंजूर आहे. त्याच्यामुळे जे पीक विमासाठी पात्र शेतकरी असतील त्यांच्या खात्यावरती येत्या दोन ते चार दिवसामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ही धाराशिव जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचं कोणाचं डीबीटी इनेबल नसेल त्यां त्या शेतकऱ्यांनी आपलं डीबीटी इनेबल असलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे जे कोणी पात्र शेतकरी असतील, ज्यांनी पीक विमा भरलेला असेल परंतु खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा प्रलंबितचा पीक विमा ज्यांना आलेला नसेल अशा शेतकऱ्यांना धाराशिव जिल्ह्यातील अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरच म्हणजे तीन सप्टेंबर ते चार सप्टेंबरला चालू होऊ शकतो आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जाणार आहेत. त्याच्यामुळे बघा, ही महत्त्वाची अशी अपडेट धाराशिव जिल्ह्यासाठी होती. धन्यवाद.